नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पाठोपाठ राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मोठी भेट. नवे अपडेट, या राज्य कर्मचाऱ्यांना 3% महागाई भत्ता DA वाढ दिनांक 18 सप्टेंबर 2025. या संदर्भामध्ये बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे महागाई भत्ता वाढ संदर्भातील महत्त्वपूर्ण बातमी. 3% महागाई भत्ता या कर्मचाऱ्यांना मिळाला आहे. चला तर जाणून घेऊया कोणत्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ मिळाली ते सविस्तरपणे पुढील प्रमाणे या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरणातून पाहणार आहोत. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. केंद्रातील मोदी सरकारने एक मोठा निर्णय घेतला. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 55% वरून 58% करण्याचा निर्णय घेतला आहे. विशेष म्हणजे ही वाढ 3% वाढ जुलै महिन्यापासून लागू करण्यात आली आहे. त्याआधी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 2% वाढवण्याचा निर्णय झाला होता. 2% महागाई भत्ता वाढ जानेवारी महिन्यापासून लागू करण्यात आली होती. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाल्यानंतर आता वेगवेगळ्या राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांना सुद्धा महागाई भत्ता वाढीचा लाभ दिला जातोय. विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर आल्या आहेत हे लक्ष ठेवून बिहार राज्यातील कर्मचाऱ्यांना सुद्धा 3% महागाई भत्ता वाढीचा लाभ आला आहे. दुसरीकडे उत्तर प्रदेश राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांना देखील महागाई भत्ता वाढ करण्याचा निर्णय योगी सरकारने घेतला आहे आणि या निर्णयामुळे आता महाराष्ट्र सरकारी कर्मचारी देखील आम्हाला महागाई भत्ता वाढ कधी लागू होणार असा प्रश्न उपस्थित करत आहे. दिवाळी आधी महाराष्ट्र शासकीय सेवेतील कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना 3% वाढ महागाई भत्ता मिळू शकतो अशी आशा व्यक्त झाली होती. परंतु आजपासून दिवाळीचा सण सुरू झालाय तरी पण अद्याप फडणवीस सरकारने राज्य कर्मचारी आणि पेन्शनधारकांना जुलै महिन्यापासून 3% वाढ लागू करण्याबाबत कोणताच निर्णय घेतला नाही. त्यामुळे राज्य सरकारी कर्मचारी मध्ये शासनाविरोधी थोडीशी नाराजी पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे आता उत्तर प्रदेश राज्य शासनाने या निर्णयामुळे सविस्तर माहिती पाहूया. आणि महागाई भत्ता वाढ जो आहे तो हा प्रश्न फक्त शासनालाच माहित आहे की महागाई भत्ता केव्हा होणार, महागाई भत्त्यात वाढ केव्हा होणार. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने कर्मचाऱ्यांच्या संदर्भात जो निर्णय घेतला तो नियमानुसार वेळेवर कधीच घेतला जात नाही. कर्मचाऱ्यांना गाजराची पुंगी दाखवतात आणि त्यामुळे कर्मचाऱ्यांची दिवाळी व महागाई भत्ता वाढ तसेच बोनस आणि पेन्शन धारकांची पेन्शन देण्याचा आदेश असूनही सुद्धा, दिवाळी सुरू झाली असूनही सुद्धा सुट्टीमध्ये मंत्रालयाचे कामकाज बंद राहणार, त्यामुळे कर्मचाऱ्यांना दिवाळी मध्ये दिलेली ही गिफ्ट कर्मचारी कधीच विसरणार नाही. पगारवाढ, महागाई भत्ता, बोनस आणि पेन्शन धारकाचे पेन्शन न मिळाल्यामुळे कर्मचाऱ्यांची दिवाळी अंधाराने उजळून निघत आहेत. मंत्रिमंडळाने निर्णय न घेतल्यामुळे कर्मचाऱ्यांची दिवाळीसाठी खर्च करण्याची क्रयशक्ती शिल्लक राहिली नाही. महाराष्ट्रातील सर्व कर्मचाऱ्यांची घोर निराशा झाली असून पदरी पडली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस तो हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.